Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जवळगाव तालुका बार्शी येथील मुळशी पुण्यातील उद्योजक आणि वाहतूक माथाडी कामगार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष नागेश चव्हाण यांची सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीसपदी निवड झाली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून ही घोषणा केली. याप्रसंगी बोलताना पाटील म्हणाले की नागेश चव्हाण हे प्रस्थापित नेतृत्व असून त्यांनी बार्शी विधानसभा निवडणूक लढवली आहे. त्यांचा जिल्हाभरात मजबूत राजकीय संपर्क आहे, त्यामुळे पक्षाच्या उभारणीत त्यांचा मोलाचा सहभाग राहील आणि राष्ट्रवादीला ते अधिक बळकट करतील असा विश्वास व्यक्त केला. निवडीबाबत आपली प्रतिक्रिया देताना नागेश चव्हाण यांनी सांगितले की पक्षाने माझ्या कामाची दखल घेतली त्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला भक्कम करण्यासाठी आणि बार्शीसह जिल्ह्यातील विकास कामे गतिमान करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. पक्षाने राबवलेल्या लाडकी बहीण योजना तसेच इतर कल्याणकारी उपक्रम तळागाळापर्यंत पोहोचवण्यावर आपला भर असेल असेही त्यांनी स्पष्ट केले. नागेश चव्हाण यांची निवड झाल्याने बार्शी तालुका तसेच जिल्हाभरातील कार्यकर्त्यात आनंदाचे वातावरण आहे. नागेश चव्हाण हे सोलापूर जिल्हा रहिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, छावा संघटनेचे सचिव तसेच ह्युमन राईट्स संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. यामुळे त्यांचा पक्षाला निश्चितपणे फायदा होणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.